सोलापूर शहराजवळील महामार्गालगतच चिकटून दुकाने. सोलापूर महामार्गालगत सर्व्हिस रोड असल्यास सर्व्हिस रोडपासून 2 ते 4 मीटर आणि सर्व्हिस रोड नसलेल्या ठिकाणी महामार्गाच्या मध्यापासून 30 मीटर अंतरापर्यंत दुकान, घर असू नये असा नियम आहे. असे असतानाही सध्या सोलापूर शहराजवळील महामार्गालगतच चिकटून दुकाने थाटलेली दिसतात. तरी देखील त्याकडे महामार्ग प्राधिकरणाचे लक्ष नाही. महामार्गावरून भरधाव वेगाने धावणाऱ्या वाहनांचा अपघात झाल्यास त्यात निष्कारण कोणाचेही बळी जाणार नाही याची दक्षता घेत NHAIने महामार्गालगत किती अंतरापर्यंत घरे, दुकाने असू नयेत हे निश्चित केले आहे. मात्र सोलापूर पुणे, सोलापूर हैदराबाद, सोलापूर विजयपूर अशा बहुतेक महामार्गालगतची वस्तुस्थिती वेगळीच आहे. महामार्गालगतच्या सर्व्हिस रोडजवळील गटारीला चिकटून अनेकांची दुकाने थाटलेली आहेत. त्यामुळे अनेकदा अपघातग्रस्त वाहने त्यात शिरून अनेकांचा अपघाती मृत्यू झाला आहे. दुसरीकडे या दुकानांसमोरील दुभाजक देखील काढून टाकलेला दिसतो. भविष्यातील धोका ओळखून NHAIने त्यांच्याकडील महामार्गाचा सर्वे करून त्या अनधिकृत दुकानदारांना हटविले पाहिजे, जेणेकरून कोणालाही अपघातात निष्कारण जीव गमवावा लागणार नाही. जिल्ह्याच्या रस्ता सुरक्षा समित्यांची बैठक वेळेत होऊन अशा बाबींवर ठोस कारवाई अपेक्षित आहे.